केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
श्री क्षेत्र सद्गुरू कल्याण स्वामी संस्थान येथे भव्य कलशारोहण सोहळा व अखंडित हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिनांक 22 रोजी कीर्तनकार गुरुवर्य हरिभक्त परायण अच्युत महाराज दस्तापूरकर तसेच श्री क्षेत्र कल्याण स्वामी संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण गुरुवर्य साध्वी सोनाली दिदी करपे, श्री क्षेत्र कल्याण स्वामी संस्थानचे मठाधिपती महंत ईश्वर स्वरूप चैतन्य महाराज यांचा सत्कार मुस्लिम धर्मगुरू अमीर शहा कादरी दर्गाह चकलंबा ट्रस्टचे अध्यक्ष हजरत सय्यद मेहबूब कादरी यांनी केला. यावेळी श्री क्षेत्र सद्गुरू कल्याण स्वामी संस्थानतर्फे मुस्लिम धर्मगुरू हजरत सय्यद मेहबूब कादरी यांचा सत्कार हरिभक्त परायण एकनाथ महाराज गाडे व जिल्हा परिषद डॉक्टर विजयकुमार घाडगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंचावर वारकरी टाळकरी व तसेच गावातील मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी असलम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.